आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. दहावीच्या परीक्षेत बेळगावच्या विद्यार्थिनी प्रथम आणि द्वितीय क्रमांकावर. SSLC परीक्षेचा निकाल शुक्रवारी जाहीर झाला आहे. राज्यात पैकीच्या पैकी गुण घेऊन प्रथम क्रमांक घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या यंदा 22 झाली आहे. यामध्ये बैलोंगल येथील रुपा पाटील हिने 625 पैकी 625 गुण मिळवत राज्यात आणि जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवला आहे. त्याचबरोबर बेळगाव येथील सेंट जोसेफ शाळेची विद्यार्थिनी निधी नंदकुमार कंगराळकर हिने 625 पैकी 624 गुण घेत बेळगाव जिल्ह्यात दुसरा क्रमांक पटकावला आहे. या विद्यार्थिनींचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. कर्नाटक शाळा परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाच्या वतीने शालेय शिक्षण मंत्र्यांनी आज शुक्रवारी सकाळी SSLC परीक्षा 1च्या अधिकृत निकालाची घोषणा केली. दुपारी 12:30 वाजल्यानंतर शिक्षण खात्याच्या वेबसाईटवर निकाल उपलब्ध करण्यात आला. निकालामध्ये मंगळूर शैक्षणिक जिल्हा राज्यात प्रथम आहे, तर त्यापाठोपाठ उडुपी, कारवार, शिमोगा आणि कोडगू या जिल्ह्यांनी अनुक्रमे स्थान मिळवले आहे. बेळगाव जिल्ह्याने 62.16% आणि चिक्कोडी शैक्षणिक जिल्ह्याने अनुक्रमे 25 व 26व्या स्थानावर समाधान मानावे लागले आहे. यंदाच्या या परीक्षेत मराठी माध्यमाचा निकाल 53.97% इतका लागला आहे. याखेरीज राज्यातील तब्बल 144 शाळांना निकालाचे खातेच उघडण्यात आले नसून त्यांचा निकाल 0% लागला आहे. श्री शिवजयंती चित्ररथ मिरवणूक ठरली 12 तासांची.
बेळगावच्या वैभवशाली परंपरेची जपणूक करणाऱ्या श्री शिवजयंती चित्ररथ मिरवणुकीची सांगता शुक्रवारी सकाळी 6:30 वाजता झाली. तब्बल 12 तास चाललेल्या या श्री शिवजयंती मिरवणुकीने शिवभक्तांच्या उत्साहाचे दर्शन घडविले. मात्र पुन्हा एकदा सामान्य नागरिकांसाठी या मिरवणुकीचे दर्शन दुर्लभ ठरल्याची प्रचिती आली. वारंवार सूचना करून देखील काही शिवजयंती मंडळांनी डॉल्बीचाच आधार घेतल्यामुळे मिरवणुकीत नृत्याचा आविष्कार देखील साधला गेला. छत्रपती शिवरायांचा इतिहास सांगणाऱ्या चित्ररथ मिरवणुकीच्या निमित्ताने शिवभक्तांचा उत्साह ओसंडून वाहताना दिसून येत होता. मात्र चित्ररथ निघण्यास विलंब आणि विस्कळीतपणा यामुळे यंदा देखील सामान्य नागरिकातून नाराजीचा सूर पकडला. गुरुवारी सायंकाळी ठीक 6:30 वाजता पालखी पूजनाने शिवजयंती चित्ररथ मिरवणुकीला सुरुवात झाली. काही मंडळांनी पुढाकार घेत यावर्षी देखावा सादरीकरणाला रात्री 8 वाजल्यापासून सुरुवात केली. ढोल ताशा, करेला, लाठी मेळा यांचे सादरीकरण करत चित्ररथ मिरवणुकीला रंगत आणण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित देखावे सादर करण्यात आले. रात्री 11 नंतर देखावे सादर करणाऱ्यांची संख्या वाढली. मारुती गल्ली, रामदेव गल्ली येथे शिवप्रेमींची देखावे पाहण्यासाठी प्रचंड गर्दी झाली होती. यंदाच्या श्री शिवजयंती मिरवणुकीत पावसाचे विघ्न उद्भवले नाही, त्यामुळे शिवभक्तांचा उत्साह दुणावला होता.
खासदार शेट्टर यांच्याकडून अपघातग्रस्तासाठी मदतीचा आधार. बेळगाव जिल्ह्यामधील बैलहोंगल तालुक्यातील अनिगोळ या गावात बुधवारी एक भीषण अपघात घडला. दोन दुचाकींची समोरासमोर धडक होऊन दोघे गंभीर जखमी झाले. या अपघातस्थळाजवळून माजी मुख्यमंत्री व विद्यमान खासदार जगदीश शेट्टर यांच्या वाहनांचा ताफा जात होता. त्यावेळी रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या जखमी युवकाला पाहून शेट्टर यांनी कोणतीही औपचारिकता न करता तातडीने आपल्या वाहनातून त्याला बैलहोंगलच्या सरकारी रुग्णालयात हलवले. जखमीची नावे बसवराज रागी आणि शांतवीर पाटील अशी आहेत. शेट्टर हे भाजप कार्यकर्त्याच्या लग्नासाठी प्रवास करत असताना ही घटना त्यांच्या निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी तातडीने मदत उपलब्ध करून दिल्यामुळे सध्या त्या रुग्णांवर उपचार सुरू करण्यात आले आहेत.
युवा सेनेतर्फे शीतपेय वाटप. युवा सेनेतर्फे श्री शिवजयंती उत्सव चित्ररथ मिरवणुकीप्रसंगी रसना सरबत स्वरूपात शीतपेय वाटपाचा स्तुत्य उपक्रम राबवून शिवभक्तांना दिलासा देण्यात आला. बेळगावची श्री शिवजयंती उत्सव चित्ररथ मिरवणूक सलग अनेक तास चालते, त्यामुळे या कालावधीत मिरवणूक पाहण्यासाठी गर्दी करणाऱ्या शिवभक्तांसह शिवजयंती उत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांना शीतपेयांचे वाटप करून दिलासा देण्याद्वारे त्यांना तरतरीत ठेवण्याचे स्तुत्य कार्य युवा सेना बेळगाव गेल्या काही वर्षांपासून सातत्याने करीत आहे. त्यानुसार यावेळी देखील मिरवणुकीचे देखावे पाहणाऱ्या तसेच प्रात्यक्षिके सादर करणाऱ्या युवा वर्गाला आणि नागरिकांना शीतपेय वाटवण्याचा हा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी उपक्रम यशस्वी करण्यासाठी युवा सेना बेळगावचे विनायक हुलजी, सोमनाथ सावंत, वैभव कामत, मल्हारी पावशे, नील तवन शेट्टी, मयंक पावशे, विद्येश बडसकर, अद्वैत चव्हाण पाटील, ओमकार बैलूरकर, आदित्य गावडे, जय शेरेकर, विजय मोहिते, सूरज तेली, उमेश पाटील, आशुतोष जाधव, साई एन आदींनी विशेष परिश्रम घेतले.
बेळगाव कारवार विना महाराष्ट्र अपूर्ण असल्याचे अजित पवार यांचे मत. महाराष्ट्राची निर्मिती संघर्षातून झाली असून आजही महाराष्ट्र संघर्ष करीत आहे. बेळगाव आणि कारवारचा भाग जोपर्यंत महाराष्ट्र येत नाही तोपर्यंत आपले राज्य अपूर्ण आहे, अशी भावना राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने महाराष्ट्र दिनानिमित्त वरळी येथील जांभोरी मैदानात आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. उपमुख्यमंत्री पवार म्हणाले की महाराष्ट्राच्या 65 वर्षांचा इतिहासात नवीन पिढीला माहीत नाही, पुस्तके वाचली तरच तो कळणार आहे. त्यामुळे संयुक्त महाराष्ट्राच्या उभारणीचा मांडलेला इतिहास नवीन पिढीला मार्गदर्शक ठरेल, असे विचार त्यांनी व्यक्त केले. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.